मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोविंदनगर परिसरात सुरू असलेल्या एका इमारतीच्या बांधकाम साईटवर काम करताना 14व्या मजल्यावरून पडून बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गोविंदनगर परिसरातील RD circle येथे एका इमारतीचे बांधकाम चालू आहे आणि याच बांधकामावर सेंटरिंगचं काम सुरू असताना आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास विश्वजित विश्वास हा कामगार 14 मजल्यावर सेंटरिंगचं काम करत असताना सेंटरिंगची लोखंडी प्लेट सटकली आणि ती थेट बांधकाम कामगाराच्या अंगावर पडली. ती थेट लोखंडी प्लेटसह जमिनीवर तो बांधकाम कामगार पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षिततेच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याने हा अपघात झाल्याची चर्चा सुरू होती.
हम लोग काम कर रहे थे एक साथ दोनों मिलके। मेरे को बोला जो टाई पत्ती ढूंढ के लेके आ। मैं टाई पत्ती ढूंढने गया, वो सेफ्टी बेल्ट फंसा के काम कर रहा था उधर। तो मेरे को बोला जो ये टाई पत्ती ढूंढ के लेके आ। मैं टाई पत्ती ढूंढने गया, उसके बाद 13-14 माला।
सेफ्टी में क्या यूज़ करते रहो?
Safety belt.
खाली safety belt, helmet?
Helmet, safety belt दोनों ही।
दोनों ठीक है उसका।
हाँ।
आणि याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. सुरक्षा उपायांचा अभाव. नाशिक मनपा हद्दीत विविध ठिकाणी गगनचुंबी इमारतींचं बांधकाम सुरू आहे आणि ठिकठिकाणी बांधकाम करण्यासाठी लागणारा कामगार वर्ग हा बहुतांशी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल आदी परराज्यातून आणले जातात. मात्र या कामगारांच्या सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केल्या जात नसल्यामुळे गेल्या वर्षभरात 100हून अधिक बांधकाम कामगारांचे अपघाती मृत्यू झालेले आहेत. भविष्यातील या घटना रोखण्यासाठी कामगार उपायुक्तांसह पोलीस कोणती भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.